नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे आमदार रोहित पवारांसह शरद पवार गटाला सर्वात मोठा धक्का बसला असून रोहित पवार यांना ईडीनं चौकशीसाठी नोटीस पाठवली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आमदार रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो आणि इतर खाजगी कंपन्यांमध्ये गैरव्यवहार झाल्याचा ठपका ठेवत ईडीकडून ही नोटीस पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर यापूर्वी अनेक वेळा रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो आणि इतर खाजगी कंपन्यांवरती आयकर विभागाकडून छापेमारी करण्यात आली होती. एवढंच नाही तर सीबीआयने देखील रोहित पवार यांच्या या कंपन्यांवरती छापेमारी करत कारवाई केली होती. मात्र या सर्व कारवाया सुरू असतानाच आता ईडीने देखील रोहित पवारांना नोटीस पाठवल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आमदार रोहित पवारांसह शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे रोहित पवार आणि इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांवर होत असलेली ही कारवाई केवळ आणि केवळ राजकीय सूडबुद्धीने होत आहे. आपल्या विरोधकांचा आवाज दाबवण्यासाठी आणि त्यांचे गळचेपी करण्यासाठी भाजपकडून केंद्रीय यंत्रणांना हातात घेऊन या कारवाई होत असल्याचा आरोप होत आहे. तर सत्ताधारी पक्षाकडून ज्याला कर नाही त्याला डर कशाला, जर तुम्ही घोटाळा आणि भ्रष्टाचार केलेला नसेल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही, चौकशीला बिनधास्तपणे सामोरे जा असं आवाहन करण्यात आलं आहे. मात्र या संदर्भात बोलत असताना राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवारांनी भाजप चुकीच्या पद्धतीने राजकारण करून केवळ सूडबुद्धीने आणि राजकीय आकसापोटी आपल्या विरोधातील पक्षातील नेत्यांना अडकवण्यासाठी, त्यांचा आवाज दाबवण्यासाठी या कारवाई करत असल्याचं म्हण या कारवाई करत आहे. एवढंच नाही तर नोटिसा येणं काही नवीन नाही, अशा नोटीस आम्हाला रोजच येत असतात असं म्हणत या संदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र या कारवाईवरून आमदार रोहित पवार यांनी स्वतः कोणती भूमिका स्पष्ट केली नसून या संदर्भात आमदार रोहित पवार काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.